नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय आज भाव मिळत आहे पाहूयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, हळदीला आवक आलेली आहे आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दोनशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली आहे एकशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली, आवक आलेली आहे चार हजार दोनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.